Sangli शहर हे कृष्णाकाठी वसलेलं शहर आहे आणि कृष्णाकाठी असल्यामुळे पूर्वीपासून अत्यंत सधन आणि संपन्न असं शहर आहे. परंतु गेले काही वर्ष दोन हजार पाचपासून इथे पुराचा पुराचं पाणी शहरामध्ये काही कालावधीसाठी घुसत आहे. या अनुषंगाने प्रशासनाने आता पूर्ण तयारी केलेली आहे. प्रशासन सज्ज झालेलं आहे, महानगरपालिकाही सज्ज झालेली आहे आणि इरिगेशन डिपार्टमेंट, पाटबंधारे विभाग या सगळ्यांच्या एकत्रित सहकार्यामुळे आपल्या यावर्षीचा पूर कंट्रोल करायचा आहे. मला आपल्याला सांगू सांगायला आवडेल इथे की सर्वांनी डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन प्रत्येक गाव न्याय आणि शहर न्याय, शहरातले वॉर्ड न्याय करायला आम्ही आता सुरुवात केलेली आहे. दु त्याचबरोबर पूर पुराच्या पाण्याची पातळी, नदीच्या पाण्याची पातळी ह्याच्यावर दररोज मॉनिटरिंग इरिगेशन विभागामार्फत केलं जातं आणि महानगरपालिकेमार्फतसुद्धा रिमोट सेन्सिंगनी नियंत्रण केलं जातं. मला आपल्याला सांगू इच्छितो की शक्यतो तीस फुटापेक्षा जास्त पाण्याची पातळी वाढली कृष्णेतली तर सगळ्यात पहिल्यांदा मगरमच्छ कॉलनीमध्ये पाणी जातं आणि त्या कॉलनीला शिफ्ट करण्याची सगळी व्यवस्था महानगरपालिकेने आधीच तयारी तयारी करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपली ॲक्च्युली धोक्याची पातळी ही पंचेचाळीस फूट आहे आणि कृष्णेच्या पाण्याची ही पातळी पंचेचाळीस फुटाच्या वर गेल्यानंतर शहरामध्ये पाणी शिरतं. त्या अनुषंगाने सुद्धा आमची सगळ्यांची तयारी आहे. पण हा पूर मॅनेज आपल्याला करता आला पाहिजे, त्यासाठी कोयना आहे, वारणा आहे, ही धोम आहे, ही वरच्या भागातली धरणं आहेत. या अनुषंगाने जिल्हाधिकारी सातारा, जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी अलमट्टी यांच्या सर्वांबरोबर आम्ही एक समन्वय यापुढे ठेवणार आहोत. आज मी खऱ्या अर्थाने पुराच्याच अनुषंगाने पाहणी करायला आज आयर्विन पुलाच्या इथे कृष्णा काठावर आलेलो आहे. इथून मी हरिपूरलाही जाणार आहे आणि हरिपूरवरून मी पुढे मिरजमधल्या कृष्णा घाटावर पण जाणार आहे.